नमस्कार मैत्रिणींनो, रा Nandini Recipeमध्ये तुमचं स्वागत स्वागत स्वागत. आज आपण मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या झाडाच्या कैऱ्या. ह्या आपल्या झाडाच्या कैऱ्या तोडलेल्या आहे, यांच्यापासून लोणचं बनवत आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. आणि तो मसाला कसा लोणच्याचा बनवत आहे तो बी तुम्हाला मी दाखवत आहे. आणि ह्या कैऱ्या आपल्या झाडाच्या तोडलेल्या आहे ताज्या ताज्या, काही आहे अजून झाडांनाच तोडल्यात. ह्या बाया कैऱ्या एवढ्या वाळवलेल्या आहे आपल्या झाडाच्या, त्या तोडून तोडून आणि त्या झाडाच्या तोडून कापून ह्या वाळवलेल्या आहे, ठेवलेल्या आहे. तेल उकळायला ठेवलेलं आहे. हा लसण दळून घेतला, मेथी दळून घेतली आणि हे बडीशोप दळून घेतलेले आहे. हे काळे मीठ आणि लवंग दळून घेतलेले आहे, साधं मीठ आहे आणि हे मिरची आहे आणि हे जिरा हळद पावडर आहे. आता हे लोणच्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. तर लोणचं कसं बनवता आणि त्याचा मसाला कसा तयार करता मी तुम्हाला दाखवते. या कैऱ्या ठेवलेल्या आहे. आता हा बा लोणच्यासाठी प्रथम आपण काय टाकणार आहे, मोहरी पावडर. हे मोहरीची डाळ टाकली, पूर्ण मोहरीची डाळ आहे. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, हे लवंग, लवंग मिऱ्याची पूड. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे हे ना आपण भाजी मे मे मेथी मेथी याच्यापासून मेथीचं बी आहे भाजी बनल्या जाते, मेथीचं बी दळून टाकणार आहे. त्याच्यानंतर टाकणार आहे आपण बडीशोप. बडीशोपच्या नंतर टाकणार आहे आपण हा लसण. लसणच्या नंतर टाकणार आहे आपण काळं मीठ. काळ्या मीठच्या नंतर टाकणार आहे हिरा हिंग. त्याच्यानंतर आपण चवीनुसार टाकणार आहे हळद. त्याच्यानंतर आपण हे टाकणार आहे लाल तिखट. त्याच्यानंतर टाकणार आहे आपण चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे हिंग, हिंग हिंग पावडर. हे अशी हिंग पावडर आणायची, नागा हिंग. आता त्याच्यावर आपण ही आता हा कसा मसाला टाकला तुम्ही बघितला ना, त्या पद्धतीने मसाला टाकायचा आणि थोडं थोडं तेल असं त्याच्यावर आपण सोडणार आहोत. असं पूर्ण हलवून घेणार आहोत. हे पूर्ण असं हलवायचं जे मसाल्याला तडका बसतो. त्याच्यानंतर टाकणार आहे मसाला पावडर. आता याच्यावर सोडणार आहोत आपण तेल. आपण हा मसाला असा पूर्ण हलवून घेणार आहोत. तर आपण लोणच्याला कसा मसाला बनवला जातो आणि कोणता मसाला लागतो तो मी आज तुम्हाला दाखवला आहे. तर आता हा मसाला पूर्ण असा एक जीव असा हे करून घ्यायचा, सारखा हलवून घ्यायचा, म्हणजे सगळं भाजलं पाहिजे त्याच्यात. असं सर्व असं लसण भाजला पाहिजे. हे सगळं गरम गरम तेल उकळेल तेलामध्ये हे पूर्ण भाजून घ्यायचं. हे साहित्य हळद तेल हे सगळं हे साहित्य भाजून घ्यायचं. असं चांगलं भाजून घ्यायचं. याप्रमाणे लोणच्याचा मसाला सर्व भाजलेला आहे. हा बघा, याप्रमाणे सगळं लोणच्याचा मसाला भाजलेला आहे. असं चांगला भाजून घ्यायचा. म्हणजे आज आपण काय शिकलो, लोण काय कैऱ्याचं लोणचं बनवतो ना, त्याचा मसाला आज आपण तयार केला. कैऱ्या आता हे लोणच्याचा मसाला झालेला आहे. हा मग लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. कैऱ्या आपल्या घेतलेल्या आहे. हे बघा, असं लोणचं आपण बनवणार आहोत. आता असं कालवायचं, असं कालवून सर्व त्या चांगल्या खमंग अशा थोड्या कैऱ्या टाकून ठेवणार आहे. हे कैऱ्या सगळ्या याच्यामध्ये वतणार आहोत. या पद्धतीने लोणचं आपण भरणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपण लोणचं भरणार आहोत, तिखट आणि सुकं लोणचं. हे बघा, तर हे मुरल्यानंतर असं बनल, मुरल्यानंतर असं बनल. तर ह्या पद्धतीने लोणचं तुम्ही बनवा. चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा.